मिरजेत मुक्तपणे व्यक्त व्हा, संवाद यशस्वी व्यक्तिरेखांसोबत या स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन IAS अधिकारी सत्यम गांधी, IPS Sandeep Ghuge यांच्यासह यशस्वी व्यक्तीचे मोलाचे मार्गदर्शन, सगळ्यांनी लाभ घ्यावा. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थ्यांकडून आवाहन. मिरजेत प्रथमच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तसेच विद्यार्थ्यांना उत्तुंग यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन करणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेकडून मुक्तपणे व्यक्त व्हा, संवाद यशस्वी व्यक्तिरेखांसोबत या विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बालगंधर्व नाट्यगृह येथे शनिवार दिनांक 2 ऑगस्ट सकाळी 9:30 वाजता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. परीक्षांची गुरुकिल्ली या विषयावर SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेचे IAS अधिकारी आयुक्त सत्यम गांधी तसेच व्यक्तिमत्व विकासासाठी स्वयंशिस्त या विषयावर जिल्हा पोलीस अधीक्षक IPS अधिकारी हे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करणार आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक SANGLI कल्पना वारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आज ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये देऊन सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेकडून करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी संघटना अध्यक्ष विनोद परमशेट्टी, बाबासाहेब आळतेकर, डॉक्टर संजय भाबड, अतिश अगरवाल, मंदार वसगडेकर हे उपस्थित होते.
नमस्कार. सगळ्यांना आज विनंती किंवा एक आव्हान करण्यात येत आहे. SANGLI मिरज कुपवाड आणि माननीय पोलीस अधीक्षक SANGLI यांच्या संयुक्त तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. तर कार्यक्रम अतिशय चांगला, म्हणजे जे नवीन 11वी नंतरची मुलं एक डोळ्यात स्वप्न घेऊन पुढे जात असतात की कुठल्या तरी चांगल्या पदावर जायचं आहे, पण करायचं काय हे कळत नसतं. अशा माध्यमातून SANGLI मिरज कुपवाडचे आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेब असतील, त्यांचा एक चांगल्या विषयावर ते बोलणार आहेत, ते आहे की स्पर्धा परीक्षांची गुरुकिल्ली. आणि माननीय SP साहेब श्री संदीप घुगे साहेब यांचा एक विषय एक चांगला आहे की व्यक्तिमत्व आणि स्वयंशिस्त, अशा दोन चांगल्या व्यक्तिमत्वांचा आपल्याला मार्गदर्शनपर एक कार्यक्रम 2 ऑगस्ट रोजी ठेवण्यात आलेला आहे बालगंधर्व नाट्यगृह इथं. आणि यामध्ये माननीय ॲडिशनल SP madam असतील, माननीय गिल्डा साहेब DYSP Miraj असतील आणि मी असेल, अनेक अधिकारी येऊ शकतात की जे मुलांच्या प्रश्नांची उत्तरे देतील. तरी सगळ्या ज्या मुलांना जे काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना आहेत किंवा बसलेले आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती किंवा आव्हान आहे की आपण या सगळ्या कार्यक्रमांना अवश्य या. आपल्या मनातील सगळं मुक्तपणे तुम्ही व्यक्त व्हा इथे आणि आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्याही मांडा आणि एक चांगलं आणि एक सुदृढ आपलं जे भविष्य आहे त्या घडवण्यासाठीचा या कार्यक्रमाचा आपण सगळ्यांना नक्की उपयोग होईल. सदर कार्यक्रमाचा उद्देशच आहे की अनेक मुलं जे आहेत की दहावीनंतर वेगवेगळी स्वप्न डोळ्यात भरून असतात, ज्यामध्ये काही लोकांना डॉक्टर आणि इंजिनियर व्यतिरिक्त सुद्धा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, अनेक मोठ्या अधिकारी पदावर जाण्याची इच्छा असते, पण व्यवस्थित आणि योग्य मार्ग मिळत नाही किंवा कोणत्या पद्धतीने या परीक्षांची तयारी करायची आणि काय स्वयंशिस्त स्वतःला लावून घ्यायची हेही माहीत नसतं. तर या कार्यक्रमामध्ये आमचा उद्देश हाच आहे की या माध्यमातून सगळ्या मुलांना मोटिवेट करण्यात येईल की कशा पद्धतीने तुम्ही हा कार्यक्रम घ्याल आणि कशा पद्धतीने हे सगळे अभ्यास कराल. तर हे चांगलं एक मार्गदर्शनाचा एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना नम्र आवाहन आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या ज्या काही शंका असतील, जे काही माहिती असेल तर ते आपण घ्यावे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.